नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमच आयोजित श्रीमद महावाक्य निवर्चन थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळा कोटमगाव या ठिकाणी पार पडणार असून या भव्य सोहळ्याच्या तयारीनं अंतिम टप्पा गाठला आहे आयोजक प्रकाश शेटघोगे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की हा आध्यात्मिक सोहळा श्रद्धेनं आणि भक्तिभावानं साजरा करण्यासाठी सर्व तयारी पूर्ण होतीये या पवित्र पोथी वाचन सोहळ्यामध्ये रविवारी दोन हजार पंचवीसला ला शुभारंभ होणार असून सलग सव्वा महिन्याच्या शेतावर संपन्न होणार आहे प्रवचन कक्ष साधू संतांसाठी निवास त्याचबरोबर भक्तगणांसाठी भोजन व्यवस्था अंतिम टप्प्यात आली असून भव्य सभा मंडप उभारण्यात आला असून श्रीकृष्णाची आकर्षक मूर्ती या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे संपूर्ण परिसर भक्तीरात वातावरणात सजवण्यात येणार आहे कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रकाश दत्तात्रय घोगे संचालक व्ही एन नाईक शिक्षण संस्था नाशिक रोड आणि देवळाली व्यापारी बँक संचालक यांनी श्रीकृष्ण बाबा मराठे यांनी या आध्यात्मिक सोहळ्याची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली प्रकाश शेटगुगे यांनी सांगितलं की आमचा परिवार महानुभव पंथाचा निष्ठावान उपासक आहे गेल्या तीन चार महिन्यांपासून आम्ही धर्मसेवा केली असून पुढील पिढ्यांनीही ही परंपरा जपावी असं त्यांनी नम्रतेनं आवाहन केलंय या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या कृपा आशीर्वादाने नाशिक नगरीमध्ये येत्या तेवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च एक महिना या कोटमगाव येथे श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन आपल्या नाशिकचे निवासी महंत महंतश्री पुजदेकर बाबा यांच्या उपस्थितीमध्ये हा पोथी समारंभ संपन्न होत आहे गेल्या महिनाभरापासून या समारंभाची तयारी चालू आहे या समारंभामध्ये साधारण संपूर्ण महाराष्ट्रभरातून किंबहुना इतरही राज्यातून महानुभव पंथाचे साधू संत या ठिकाणी एक महिना निवासी येणार आहे एक महिना इतर निवासी राहणार असल्यामुळे त्यांची महिनाभर राहण्याची खाण्यापिण्याची आणि आरोग्याची संपूर्ण काळजी ही आमच्या समितीला घ्यावा लागणार आहे हा कार्यक्रम तसा जर बघितला हो तर महाराष्ट्रावर पोथीचे कार्यक्रम होत असतात परंतु नाशिकमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून एकत्र साधू आणून तीस दिवसाचा पोथीचा कार्यक्रम हा पहिल्यांदीच होत आहे अनेक वेळा या ठिकाणी मानवपंथाचे कार्यक्रम चालू असतात कुठल्या ना कुठल्या आश्रमाचेही एक, -एक पोथी दरवर्षी इथं होत असते परंतु जो नाशिकचा महानुभाव पंथाचं संत संमेलन दोन वर्षापूर्वी संपन्न झालं त्यानंतर सगळ्यात मोठा कार्यक्रम हा इथं होत आहे नाशिक रोडपासून पाच किलोमीटर अंतरावरती कोटमगाव हे एक गाव आहे हे माझं स्वतःचं जन्मगाव आहे या कोटमगावमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे या कार्यक्रमाचा आयोजक मी स्वतः प्रकाश दत्तू घुगे मी स्वतः आयोजक आहे आणि मला साथ देणारे ह्या कार्यक्रमासाठी आवरात्र झगडणारे आमचे महंत साई मराठे बाबा असतील दादा शिवलीकर असतील संदीप दादा मराठे असतील वालेराज बाबा असतील ह्या सगळ्या बाबा लोकांच्या आशीर्वादाने यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून सर्वच मानव पंथाच्या आश्रमातून संत महंत इथं येणार आहे तेवीस तारखेला या कार्यक्रमाची गावामधून एक किलोमीटर मिरवणूक निघेल त्या मिरवणुकीचं स्वरूपसुद्धा खूप भव्य असणार आहे आणि त्या मिरवणुकीने या कार्यक्रमाचा सुरुवात होईल आणि या सुरुवातीच्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातून आम्ही सर्वच पक्षांच्या नेत्यांनाही आम्ही आमंत्रण दिलेलं आहे ते सर्व पक्षाचे नेते इथं उपस्थित राहणार आहे आणि सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम चालू होईल आणि तीस दिवस हा कार्यक्रम चालेल माझी नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील महानुभाव पंत उपासक असल परमेश्वराला मानणारे सर्वच उपासक असतील ही पोथी भगवद्गीतेची असल्यामुळे याची सर्व परिसरातील नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व जनतेनी या पोथीचा लाभ घ्यावा एवढंच मी आयोजक या नात्याने सांगतो आणि थांबतो दंडवतपणा वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजा नाशिक रोड